हाय आरू, हाय वीरा. Friends, तर आज आम्ही निघालेलो आहोत कुठेतरी वन डे पिकनिकसाठी. तर गेस करा बरं आम्ही जरा कुठे निघालो असू. आणि खूप छान असं वातावरण आहे, छान असे थंडीचे दिवस होते आणि खूप छान असं सगळीकडे वाटत होतं आणि रस्त्याने सुद्धा काही एवढी गर्दी नव्हती. तर खूप मस्त आमची ट्रिप झालेली आहे. तर गेस करा आम्ही कुठे निघालो असू. तर सांगतेच मी पुढे, तोपर्यंत तुम्ही कमेंट करा मी आम्ही कुठे असू.
मी हाड केला असती ना आणि मी हाड केलं तर मस्त यायचं. मला कोणी असं केलं तर बाबा.
किती गाडा लागेल?
अरे आपण नको खेळू. वाव
झिप लाईन पण आहे,
वाव वाव अरे
राईट नाही होऊ ना पार्किंग का लेफ्टला होऊ?
अरे काय होतंय?
इथेच करा इकडे.
काय समजत नाही.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर हा व्लॉग आहे सापुतारा व्लॉग. तर आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून सापुतारा गेलेलो होतो, त्याचा हा व्लॉग आहे. आणि हा व्लॉग आहे फेब्रुवारी महिन्यातला, पण बऱ्याच दिवसापासून टाकेल टाकेल पण राहत होता तो व्लॉग आणि आज फायनली तो मी आज टाकत आहे. तर आम्ही सगळेजण सापुतारा गेलेलो होतो, माझ्या दोघं फ्रेंड्स आणि आमची फॅमिली, असं तीन फॅमिली मिळून आम्ही सापुतारा गेलो होतो. तर सापुतारा हे नाशिकपासून खूप जवळ आहे आणि लगेचच एक दीड तासात आपण पोहोचतो, कारण रस्ते खूप चांगले झालेले आहेत त्यामुळे. तर सापुताऱ्याला जाताना रस्त्यावर खूप छान असे स्ट्रॉबेरीचे स्टॉल असतात, दिसतात तुम्हाला, आणि बरीचशी स्ट्रॉबेरीची शेतीसुद्धा आहे सापुताऱ्याला. तर इथे आम्ही आता पोहोचलेलो आहोत सापुतारा. तर सापुतारा खूप छान अशी एक प्लेस आहे. आपण वन डे पिकनिकसाठी सुद्धा आपण सापुतारा जाऊ शकतो किंवा स्टेसाठी पण खूप छान असे ऑप्शन्स आहेत सापुताऱ्याला आणि खूप छान असं मुलांना एंटरटेनिंग आहे. तर आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत आणि सर्वात आधी तर आम्ही आता बोटिंग करणार आहोत. तर तिथे गाडीला पार्क करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता गाडी वगैरे पार्क केली आणि त्यानंतर मुलांना दिसला हा बलूनचा स्टॉल. तर सगळ्यांनाच बलून टार्गेट करायची होती. तर मग आरव आणि माझ्या फ्रेंडचा मुलगा स्वराज आणि सगळेजणां मग छान असं त्यांनी एन्जॉय केला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो बोटिंगला. तर बोटिंगला निघालो, तिथे एक खूप छान अशी ट्रेन होती, मुलांना त्यातसुद्धा बसायचं होतं, पण ती ट्रेनचा ड्रायव्हरच कोणी भेटत नव्हता, त्यामुळे आम्ही पुढे निघालो. तर इकडे आहे बोटिंग पॉईंट आणि खूप छान असं बोटिंग पॉईंट आहे हा. तर आम्ही आता मे महिन्यात गेलेलो होतो तेव्हा हा बोटिंग पॉईंट बंद होता, कारण बडोद्याला काहीतरी ॲक्सिडेंट झालेला होता, त्यामुळे बोटिंगकडे बंद होती.
बोटिंग करते समय फोटो खींचना एवं सेल्फी लेना दंडनीय अपराध है। बोटिंग करते समय अपनी जगह छोड़ना, बोट की एक तरफ आना एवं बोट में मस्ती करना मना है। बोटिंग करते समय हाथ पैर पानी में डालना, बोट से बाहर झांकना एवं शरीर का कोई भी हिस्सा बोट के बाहर निकालना मना है।
अरे तसं नाही.
किसी भी प्रकार के अपघात एवं वस्तु लापता होने
किती चालते गुंडू?
चीकू.
बोटिंग मैनेजमेंट की कोई जिम्मेदारी नहीं।
हाँ कल्याणी.
चला पिंक वाले में बैठा.
सुरू थांब बेटा, सुरू.
हमें खुद चलानी है.
हाँ कुछ चला नहीं.
इधर आ रहा हूँ मैं.
हाँ ले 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 लो ले लो अपना, हमको दो ही.
तुम्हाला माहिती आहे का हे? हा, जाऊ द्या मग, चाल द्या आपली गाडी.
त्यांची गाडी तिकडे, आपली गाडी इकडे.
वीरा.
काय बोलवू आता ते त्यां आरव कुठे बसला असता जिजूंना.
अवदा हाय.
पाणी.
पाणी रे पाणी.
बिचारे जिजू.
गाणे पाहिजे मारू थोडे.
मी मारू का का?
तुमच्यात एवढी ताकद आहे? नाही होणार बेटा. मार.
बरोबर.
फिक्स कर ना पाय त्याच्यावरती. अगं पाय फिक्स कर पहिले त्याच्यावर.
हा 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 उलटा आहे, उलटा आहे.
असा पाय ठेवायचा.
पॅडल मारते.
तर खूप छान मजा येत होती मुलांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा. तर ही बोट मॅन्युअल आहे, त्यामुळे स्वतः पॅडल मारावे लागतात.
नाही नाही, काही नाही, बरोबर.
तर जर कोणी असलं तर ती वेगळी एक एक मजा असते आणि स्वतः मारण्यात सुद्धा एक वेगळी मजा असते. तर खूप छान असा व्ह्यू होता, सगळीकडे ग्रीनरी होती आजूबाजू आणि आता खूप छान असं त्यांनी मेंटेन केलेलं आहे हे बोटिंग पॉईंट आणि रिनोव्हेशनसुद्धा झालेलं आहे. तर खूप छान असं वाटतं आणि सगळे थंडीचे दिवस आणि पाण्यात बोटिंग हा एक वेगळाच आनंद होता. तर मस्तपैकी आम्ही सगळीकडे पूर्ण लेकला इथे एक राऊंड मारलेला आहे. तर हा लेक काहीतरी बॅकवॉटरसारखा असेल मे बी, माहीत नाही मला, पण खूप मजा येत होती. तर वीरूला सुद्धा मारायचं होतं पॅडल आणि बघा वीरू आता त्याच्या पप्पांजवळ बसलेला आहे. तर खूप सगळ्यांना मजा येत होती, खूप एन्जॉय केला आम्ही.
बाय बाय कर बाबू.
बाय.
तर सापुताराला वन डे पिकनिकला यायला खूप छान असा स्पॉट आहे. आम्ही बऱ्याचदा सापुताराला येत असतो, तर बऱ्याचदा म्हणजे दोन तीन वेळेस आलेलो आहोत.
लगेच लावून देते.
आणि जर आपण घरून काही बांधून वगैरे आलं, छान टिफिन पार्टीसुद्धा खूप छान होते. तर व्ह्यू मोस्टली मला इथला खूप आवडतो.
नाही, ते जास्त केव्हाचे मारताय ना ते इथेच.
सगळीकडे ग्रीनरी आणि छान असं गार वातावरण आहे, त्यामुळे खूप मजा येते.
हा उतरून गेले वाटतं, दादा बसले वाटतं.
आम्ही दोघं बसू का त्याच्यात ना?
जा जा बस, वेळ आहे आपल्याकडे, करून घे.
बाबा मी आहे पकडतो.
आय वीरू, अंकल अंकल तो पाना.
हे का बरं उतरले?
काही नाही ग, तो काय करणार नाही. तर आपल्याला हाफ our one hour असं टायमिंग असतं आणि त्यानुसार चार्जेस असतात. लहान मुलांचे हंड्रेड रुपीज चार्ज आहे मे बी आणि मोठ्या माणसांचे वन फिफ्टी रुपीज चार्जेस आहेत. तर खूप छान असं अफोर्डेबल प्राईजमध्ये बोटिंग करायला मिळते आणि एक छान असं आपला फॅमिलीसोबत एन्जॉयसुद्धा होतो. तर नक्कीच एकदा तुम्ही सुद्धा जाऊन बघा.
बघा, आम्ही घेतले Star fruit. चला. स्पाइक वर फ्लाय.
पप्पा, तुम्ही मम्मा फोन एक पण काढलाय.
मग तुझं ॲडव्हेंचर पार्क
बोटिंग पॉईंट झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि मग तिकडे सापुताऱ्याला एक विशेष म्हणजे छान असं सायकलला डेकोरेट केलेलं असतं आणि त्याच्यावर डबल सीट आपण खूप छान असं राईड करू शकतो.
बोट ना जास्त दिसतं कल्याणी आता.
आणि तिथे व्ह्यू आणि सगळं वातावरण खूप छान असल्यामुळे मस्तपैकी आपले राईड पण होतं आणि फोटो सेशनसुद्धा खूप छान होतं.
माझं जास्त दिसतं सीझर.
तर मुलांनी छान असं बाईक आणि कार्सवर बसले, त्यांनी खूप छान एन्जॉय केला. नंतर आता आम्ही आलेलो आहोत ॲडव्हेंचर पार्कमध्ये. तर ॲडव्हेंचर पार्क पण बोटिंग पॉईंटच्या अगदी जवळच आहे.
झीप लाईन नाही इथे आरव.
तर जेव्हा आपण गाडी पार्क करतो त्याच्यासमोरच ॲडव्हेंचर पार्क आहे. तर खूप छान छान अशा राईड्स आहेत आणि खूप छान ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांसाठी.
आरव, ते झीप लाईन नाही आपण.
तर क्रिकेट बॉक्स, चेस, आर्चरी असं बरंच आपल्याला ॲडव्हेंचर पार्कमध्ये बघायला मिळतं.
कोणता पोरगा रडतो?
तर तुम्ही बघू शकता खूप मोठा आणि खूप छान असा ॲडव्हेंचर पार्क आहे.
नाही काय ओरडतोय?
डॅशिंग कार वगैरे सगळं सगळं इकडे अवेलेबल आहे.
हो ग बाई, रडतोय का? किती कॉमेडी रडतोय, किती कॉमेडी रडतोय.
तर मुलांनी खूप एन्जॉय केला इकडे सुद्धा. तर आरवने सुद्धा क्रिकेट बॉक्स क्रिकेट खेळलेलं होतं. तर सगळेच राय तर आरवला तर सगळेच राईड करायचे होते, पण आम्हाला वेळ थोडा कमी होता, त्यामुळे आरवला जे होतं बॉक्स क्रिकेट वगैरे ते आम्ही केलं आणि नंतर मग आम्ही रोपवेकडे जाणार होतो. तर रोपवेचं काम चालू असल्यामुळे आम्हाला रोपवे मिळाला नाही.
इतकी वाकडी मान का बरं करते तू?
तर इथे स्काय सायकलसुद्धा आहे आणि ही सुद्धा राईड खूप छान आहे, आम्हाला करायची होती, बट का कोणी तर रेडी होत नव्हतं म्हणून मग ते कॅन्सल केलं. तर मुलांनी खूप छान असं एन्जॉय केलं आणि मग बाकी आम्ही तिथे सगळेजण जणांनी थोडंसं रिलॅक्स केलं.
करते भारी ना.
त्यानंतर आम्ही गेलो होतो हनी पॉईंटला.
वाटकून गेली बघ
तर इकडे हनी बी पासून ओरिजिनल असं हनी बनवलेलं जातं. तर ते सुद्धा खूप छान असं ओरिजिनल आणि टेस्टी हनी असतं, काही भेसळ नसतं, तर प्युअर हनी असतं.
भैया. व्हेरी नाईस.
आणि इकडे आरव बघा बॉक्स क्रिकेट खेळत आहे. तर आरवला आधीपासूनच क्रिकेटमध्ये खूप जास्त इंटरेस्ट असल्यामुळे आरव जिथे जाईल तिथे क्रिकेट वेडा होतो आणि खूप छान असं क्रिकेट खेळायला आलेलं खेळता येतं आरवला, कारण आरवने क्लासेससुद्धा join केलेले आहे आणि घरीसुद्धा दिवसभर प्रॅक्टिस करत असतो.
आरव, नीट मार. I
त्यामुळे आरव खूप छान असा क्रिकेटर झालेला आहे आमचा आता. तर तुम्ही बघू शकता इकडे.
ॲडव्हेंचर पार्कमधून आम्ही निघालो. ॲडव्हेंचर पार्कमध्ये मुलांनी खूप छान असं खेळलं, सीयूने, स्वराजने, तसंच आरवने आणि विरांशचं चालू होतं खायचं काम थोडंफार. आणि हा कट्टा बघून आम्हाला असं वाटलं की आपण घरून काहीतरी आणायला पाहिजे होतं आणि इथे छान असं डबा पार्टी केली असती. जर खूप छान असं व्ह्यू होता आणि बसून खाण्यात सगळ्यांसोबत वेगळीच मजा असते आणि त्यामुळे आपलं खूप छान अशा गप्पा होतात, गेट टुगेदर होतं आणि छान वाटतं सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत एन्जॉय केल्यामुळे. तर आता आम्ही तिघं मैत्रिणी तर झालेलोच आहोत आणि आमचे मिस्टरसुद्धा आता खूप छान असे मित्र झालेले आहेत एकमेकांचे. तर आता आम्ही आलेलो आहोत हनी बीच्या पॉईंटला. तर हनी बी इथे ओरिजिनल मध बनतं, मी तुम्हाला बोललीच होती, कारण इथे सगळीकडे खूप छान असं झाडं आहेत, फुलं पानं, त्याच्यामुळे मधमाशा खूप साऱ्या प्रमाणात इथे आढळतात आणि त्यामुळे ते एकदम नॅचरल असं मध आपल्याला इथे मिळतं. तर इथून मी जेव्हा जाते तेव्हा प्रत्येक वेळेस मध घेत असते मध घेत असते आणि माझ्या पप्पांचाच एक स्टुडंटसुद्धा इथे राहतो, तर तो बोटिंगचा इन्चार्ज आहे. तर मग त्या दादाने आम्हाला सांगितलं होतं की एकदा घरी जाताना मध नक्कीच घेऊन जा. तर तेव्हापासून मी इथून मध घेत असते आणि मी इथलंच मध वापरते. तर खूप छान असं तुम्ही बघू शकता इथे त्यांनी छोटे छोटे असे बॉक्स बनवलेले आहेत आणि इथे हनीबीज असतात. तर ह्या हनीबीज सगळं हनी असं सगळं ते फुलांचा पानांचा रस घेऊन मग इकडे जमा होतात आणि मग मध बनतं. तर इकडचा जो मी तुम्हाला पॉईंट दाखवला तो सनसेट पॉईंट होता आणि तिकडून आपल्याला रोपवेने जाता येतं. पण आता रोपवेचा मेंटेनन्स चालू असल्यामुळे, तर रोपवेचं काम चालू असल्यामुळे रोपवे बंद होता. तर आम्ही छान हनीबी पॉईंट पण कंप्लीट केला आणि आता आम्हाला खूप जास्त भूक लागली होती, कारण सकाळी नाश्ता करून आलेलो होतो.
हिला फक्त आजारी पडू दे, मग हिला बघते मी.
तर मग आता आम्ही इथे थोडंसं खाल्लं आणि आलो आहोत आता आम्ही टेबल पॉईंटला. तर या टेबल पॉईंटवर खूप छान अशा हॉर्स राईड आहेत आणि कॅमल राईडसुद्धा आहेत लहान मुलांसाठी.
बोला बोला.
छोट्या छोट्या कार्स आहेत, सायकल आहेत, खूप छान अशी व्हरायटी ऑफ ॲक्टिव्हिटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर खूप महाबळेश्वरला जसं आपण पाचगणीला पठारावर करतो राईड्स, तशा सगळ्या प्रकारच्या राईड्स इथे आहेत.
व्हाईट वाला, उंच वाला,
सेम महाबळेश्वरची डुप्लिकेट कॉपी सापुतारा झालेलं आहे. तर खूप छान असं हॉर्स रायडिंग वगैरे सगळं जेंट्स लोकांनी केलं, आम्हाला पण करायचं होतं, पण मग थोडी भीती वाटत होती त्यामुळे आम्ही ते नाही केलं. तर आरव, आरूचे पप्पा, परत माझ्या फ्रेंडचे मिस्टर्स आणि त्यांची मुलं सगळ्यांनी केलं. तर खूप मजा आली त्यांनासुद्धा. आणि हे बघत आहेत की हे कल्याणीचे मिस्टर थोडीशी इन्फॉर्मेशन देत आहेत की कसं आहे काय आहे इथे.
सेम टू you.
तर बघू शकता तुम्ही.
आओ वीरू घाबरेला.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate.
bus bus भैया बस.
Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young once, yeah, that's all great. But I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait, no, it's living with no shame. Wait, no, it's sleeping.
ऐसे घूम जा बेटा, ऐसे घूम जा. हाथ छोड़ दे, कुछ नहीं, वो अंकल आएगा आपके साथ. हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़ के रख. छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, हाथ छोड़.
हात सोड. हा,
जाना है आपको?
छान असं हॉर्स रायडिंग झाली सगळ्यांची आणि नंतर मग आम्ही गेलो झिपलाईनकडे. तर आरवला झिपलाईन करायचीच होती, पण मी आरवला नाही म्हणत होती, पण आरवने शेवटी ऐकलंच नाही आणि शेवटी झिपलाईन केलीच आणि छान केली. तर बघा तुम्ही पुढे आता व्हिडिओमध्ये. खतरनाक बाई, पोराने इच्छा पूर्ण केलीच शेवटी.
नाही डेअरिंग आला.
स्टार्टिंगच्या इथे.
बापरे, म्हणजे तुमच्याने चालवली जात नाही का काय? ए हळू या मावशी.
सरक माऊ सरक, व्हिडिओ काढायचा, फोटो काढू दे. तर मग आम्ही टेबल पॉईंटला छान असा एन्जॉय केल्यानंतर आलो पॅराग्लायडिंगला. तर पॅराग्लायडिंग या पॉईंटवरून सनसेट खूप छान दिसतो. तर खूप छान असं संध्याकाळचं वातावरण झालेलं होतं, सगळीकडे तांबूस रंग छान पसरलेला होता आणि आता सनसेट होणारच होता.
हम्म.
तर पॅराग्लायडिंग हे थोडंसं मध्ये आहे, तर खूप छान असा ही ॲक्टिव्हिटी आहे, ही राईड आहे. तर आम्ही हे सुद्धा केलं होतं.
चल विरा.
तर सगळ्यांनीच केलं, फक्त आरवचे पप्पा आणि मोहिनीचे मिस्टर हे दोघं फक्त राहिले, कारण संध्याकाळ झाली होती आणि हवा पण कमी झाली असल्यामुळे मग ते छान असं उडत नव्हतं.
किती छान आहे बघ वीरा, किती मस्त आहे.
तर त्याला खूप जास्त हवा लागते पॅराशूटला उडण्यासाठी. तर मग आम्ही सगळ्यांनी, मुलांपासून तर आम्ही सगळ्या बायकांनी केलं आणि खूप मजा आली.
तुझं सगळंच मन करेल आता.
तर मग त्यानंतर पॅराग्लायडिंगचे रेट पण भरपूर आहेत, अडीच हजार, तीन हजार, लहान मुलांचे अडीच, मोठ्या माणसांचे तीन हजार असं काहीतरी त्याचे चार्जेस आहेत. पण माझ्या पप्पांचा स्टुडंट तिथे असल्यामुळे मला डिस्काउंट मिळाला आणि मग आम्ही सगळ्यांनीच केलं. तर अशा प्रकारे हे पॅराशूट उडतात आणि थोडीशी भीती वाटते हे बघताना की बापरे, हवेत तरंगायचं म्हणजे थोडंसं काहीतरी वेगळंच असतं आणि तो ते फिलिंग घ्यायचं होतं, तो ते थोडंसं स्ट्रेंज होतं आणि ते बघ फिलिंग घेण्यासाठी, एक्सपिरियन्स करण्यासाठी आम्ही सगळ्यांनीच करायचं ठरवलं. आधी तर आधी सगळं बघून घेतलं, पण आरव आणि स्वराज हे कधी निघून गेले पॅराग्लायडिंग करायला हे आम्हाला कळलंसुद्धा नाही. तर त्यानंतर आम्ही तिकडे गेलो तेव्हा आम्हाला कळलं की ते दोघं गेलेले आहेत. मग आता आरव बघा तिकडे जात आहे, त्याला पण खूप एक्साइटमेंट होती, त्याला सगळंच करायचं होतं.
हवा लगेच कशी कमी होते पाहिलं का?
तर आता इथे आम्ही तिघं मैत्रिणीसुद्धा जात आहोत आणि खूप मस्त असं हवा होती, छान गार वातावरण होतं आणि थोडीशी थंडीसुद्धा वाजत होती. तर बघू शकता तुम्ही, इतकं छान वाटत होतं की जवळून बघण्याचं एक्सपिरियन्स खूप छान होता. मग आणि एक सपोर्टरसुद्धा असतो आपल्या मागे, एक गाईड असतो, तो आपल्याला व्यवस्थित गाईड करत असतो आणि त्याच्याकडे सगळा कंट्रोल असतो पॅराशूटचा, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त भीती नसते.
माऊ घाबरते पण हा कल्याणी.
आणि हवा असल्यामुळे खूप छान असं उडतात ते आणि जर हवा कमी असली तर जास्त उंचीवर जात नाहीत. तर इथे बघा तुम्ही बघू शकता आता खाली उतरलेलं आहे दुसरं पॅराशूट आणि आता एक नवीन परत आकाशात जात आहे.
कोणाची पप्पा आहे? कोणाची पप्पा आहे? आरोचे पप्पा.
तर आकाशात पंखांसारखं फिरण्याची जी फिलिंग असते ती पॅराशूटमध्ये बसून होते. तर खरंच वरून इतकं सुंदर जग दिसतं, सगळीकडे हिरवळ आणि सगळं खूप छान असं निसर्गाने बनवलेलं आहे.
एक नंबर वाटतंय पण इथे.
आणि खरंच आपल्याला जी गोष्ट अवेलेबल आहे तर ती पक्ष्यांना नाही, पण जे पक्ष्यांकडे आहे अनमोल गोष्ट, ते आकाशात उंच भरारी घेऊ शकतात आणि त्यांच्या स्वप्नांना जगू शकतात. तसंच आपल्याला नाही आहे हे, कारण आपण फक्त जमिनीवरूनच सगळं बघू शकतो.
पण पक्ष्यांना ही नै नैसर्गिक देण दिलेली आहे निसर्गाने, तरी आपण एक अशा प्रकारे अनुभव करू शकतो. तर बघा, आरवचं सुद्धा इथे पॅराग्लायडिंग झालेलं आहे आणि आरव आलेला आहे, बिलकुल घाबरला नाही. खूप छान असं पॅराग्लायडिंग केलं आहे त्याने. तर आता इथे आम्ही पॅराग्लायडिंग केलं आणि आता खूप अंधार झाला होता आणि मग आम्ही निघालो आता नाशिकला. तर रस्त्यात जेवायचं होतं, आम्हाला तर भूक लागली होती, पण दुपारी माझ्या मैत्रिणींनी सगळ्यांनी व्यवस्थित जेवलं असल्यामुळे, खाल्लं असल्यामुळे त्यांना भूक नव्हती. तर मग आम्ही नाशिकला जेवायचं ठरवलं. तर खूप सगळेजण दमलेले होते सगळे ॲक्टिव्हिटीज करून. तर हे सापुताऱ्याचे स्टॉल आहे, तिथे खूप छान मॅगी पावभाजी मिळते. तर आम्ही हे दुपारीच खाल्लं होतं आणि आता पोहोचलो नाशिकला आणि आता इथे जेवलो ठाकूरजी थालीला.
अशा प्रकारे आम्ही ठाकूरजी थालीची टेस्ट हॉटेल खूप छान होती.
कस्टर्ड ॲपल वर्षा आणि कल्याणीने खूप जास्त खाल्लं.
कस्टर्ड ॲपल अप्रतिम. आणि या मॅडमांनी आणि त्या सरांनी इकडे बघा, या मॅडमांनी खूप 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 म्हणजे, आणि या सरांनी तर लिटरली सहा सहा कप हे दिले, सहा वाटी.
आणि या आणि या
आणि हे आमचे कार्य छोटे कार्यकर्ते हे आणि हे.
आता जाऊ. तर आमचा सापुताऱ्याचा स्पेशल व्लॉग आणि खूप एन्जॉय केला सापुताऱ्याला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.